आमच्या भाऊ बहिणींना. तर का आता भाऊ बहिणींनो बघा मी आज कुठं आलो या. भाऊ बहिणींनो कसं आहे आता तसलं काम लय केलं बरं का, कसलं काम आपलं ह्याचं काम गवंड्याचं काम. तर चला म्हणलं आपण एखाद्या कुठं जॉबला बिबला पण लागू लागू चला मस्तपैकी आपल्या असं. तुम्हाला सांगतो आता तिथं इथं गेलतो, आता मी आलो बघा ते आपलं ते का नाही कंपनीत कामाला लागलो भाऊ बहिणी. कंपनीमध्ये कंपनी कंपनी कुठली तुम्हाला सांगतो आपलं ते का नाही काय आपल्या ह्याच्या कंपनी भावा बहिणीनं कसं आपल्या गाड्या वग वगैरे का असतात ना मोटरसायकल या मोटरसायकल असं आहे का नाही भावा बहिणींनो, मोटरसायकल असतात ते त्यांची कंपनी आहे. म्हणजे त्याचं ते पार्ट त्याचं बनतं ना भावा बहिणींनो, पार्ट बनतं पा गाडीचं सामान त्याचं बनतं ना. तिथं बघा कंपनी कामाला ला कामाला आलो बघायला कामाला तो. तर बघितलं का साहेबाला बोललो बिललो, त्यांना म्हणलं कसं कसं काय आहे. साहेबांनी आत बोलावलं. साहेब आत आत गेल्यावर साहेबांनी आम्हाला माहिती विचारली, सांगितली माहिती असं विषय म्हणलं. त्यात त्यात ते म्हटलं ते म्हणलं की आपली अपेक्षा तुमची किती आहे, किती परत तुम्हाला पगार पाहिजे. त्यांना आता का आपण काय ब- बोललो ना भाऊ बहिणीनं बरं का. पण ते म्हणलं उद्यापासून काम या, म्हणलं बघू आपण कसं कसं होते ते. तर म्हणलं भाऊ आता का तुम्हाला सांगतो कसं आहे आता असले लय दिवस काम केलं बरं का गवंड्याचं बी, पण तुम्हाला सांगतो त्यात त्यात लय गवंड्याच्या कामात लय ते आहे कष्ट लय असतं, कष्ट करायचं असतं ते. भाऊ बहिणीचा पगार बी चांगला भेटतोय भेटतोय. तुम्हाला सांगतोय ज्याचं काम कसं आहे गवंडे काम आहे का ना भाऊ बहिणी, गवंडे कामाचं असं नसतं काम कधी बी. तुम्हाला सांगतोय काम आहे का नाही ते काम एका दिवस ना बघा, एका दिवस नाही, एक पण दिवस ना बघा इथं, एक दिवस नाही घरी आपलं उठलं उठलं की निघायचं कामाला आंघोळ आंघोळी करून भाऊ बहीण. आता तुम्हाला सांगतो साहेबांनी दिलंय काय का नाही काय हे बघा फॉर्म फॉर्म ते म्हणलं की भरा, म्हणलं फॉर्म तुम्ही भरा, म्हणलं माझ्याकडे या. बाबा म्हणलं माझ्याबरोबर अजून एक ते आलाय माझा मित्र आलाय. काय झालंय आता फॉर्म भरायचा आहे, आम्ही दोघं बी आलतो फॉर्म भरायला. तर ते म्हणलं आता काय आमच्याकडे नव्हतं पेन भावा बहिणींनो, पेन नसल्यामुळं काय झालं आमच्याकडे नव्हतं बघा पेन भावा बहिणींनो, पेन नसल्यामुळं काय झालं ते आता गेला आणाय पेन, तो ते पेन आणाय गेलाय पेन इथं कुठेतरी गेला असेल पेन आणायला पेन.
समजा भाऊ बहीण समजा आहे म्हणजे आता एक असं असं फॉर्म भरलाय का नाही, असा भरलाय फॉर्म असा, ते त्या ह्यांनी ते आम्हाला येते त्यांना केलं या दिलंय. साहेब म्हणले की असं असं म्हणलं फॉर्म बुत म्हणलं बरा, मग उद्यापासून नाही म्हणलं कामाला चालतंय म्हणलं, उद्यापासून काम आल्यावर. तर भाऊ बहिण आता का तुम्हाला सांगतो, कामं केल्याशिवाय शिवाय का पर्याय नाही, काय नाही काय नाही. आपलं दररोज कामाला आलं जायचं कामावर. तुम्हाला सांगतो ड्युटी आठ फक्त आठ आहे, आठ तास ड्युटी आहे भाऊ बहिणींनो. सकाळीच आठला आणि सहाला जाय जायचं आपलं घरी. चौदापर्यंत जातं बघा प्रे पेमेंट भाऊ बहिणींनो. चौदापर्यंत म्हणतं साहेब म्हणला तुम्हाला लय नाही पण तुम्हाला चौदापर्यंत म्हणलं आम्ही पेमेंट देऊ शकतो तुम्हाला. आता कसं भाऊ बहिणींनो, आता आता आपण नवीन नवीन आहे काय पण कामाला आलेलो. तर साहेब म्हणलं असं म्हणजे जर का म्हणजे नवीन नवीन त्याच्यामुळे तेवढं तुम्हाला पगार भेटेल, याच्या पुढं काय नाही. आणि असं जर असं चार पाच महिने जर झालं का नाही भाऊ बहिणींनो, तर तुम्हाला की म्हणलं आम्हाला म्हणलं की तुम्हाला म्हणलं तुम्हाला जास्त पगार तुम्हाला म्हणलं केलं म्हणलं म्हणलं गेलं म्हणलं करायला पगार वाढवायला. आता इथं बसलं भाऊ बहिणींनो, येतं ह्याची टपर आहे चहाची टपर आहे चहाची बसलो या. आता या नाही गेला पेन कधी येतोय काय आता माहिती मित्र माझा गेला नाही पेन भाऊ बहिणींनो. तर मला म्हणला, त्याला म्हणलं मी तर बसतो जाऊ नये म्हणलं, तर गेला नाही पेन तो. मग आता भाऊ बहीण तुम्हाला सांगतो, माझं अकाउंट बँक अकाउंट माझं बंद आहे. आता ती चालू पुस्तक चालू बँकेचं मला करावं लागेल भाऊ बहिणींनो. साहेब म्हणलं अकाउंट तुमचं बँकेचं अकाउंट आहे का, म्हणलं माझं आहे घरी म्हणलं, म्हणलं पुस्तक बंद आहे. ते म्हणलं बघा म्हणलं लवकर कसं कसं आहे ते, कधी येतोय काय माहिती. या नाही गेलाय पेन भाऊ बहिणी, तर येतोय कधी काय माहिती, कधी येतोय पेन घेऊन. बंद आहे बंद बंद आहे.
हम इसके करना क्वार्टर लेने का, क्वार्टर लेने का।
आम्ही आज आहे हमको नहीं मालूम,
हाँ, नहीं, इसमें मिलता था।
अभी दुकान बंद है ना वो.
हम्म।
मग बाबा पण आता अरे इथं इथं राहिलं बरं का, साहेबाला भेटलोय झालंय. साहेब म्हणलं असं एक कसा भरला म्हणलं, कसं भरला फॉर्म असं म्हणलं भरा तुम्ही बी. आणि उद्यापासून म्हणलं जडवा कामावर, उद्यापासून कामावर या. फक्त म्हणलं एक दिवस म्हणलं राहू नका घरी. जर का साहेब म्हणलं मग म्हणलं असं आठवडाभर काम केलं का नाही मग याला काय अर्थ नाही म्हणलं.